माझ्या मागासवर्गीय समाजामध्ये गैरसमज पसरवण्याच्या करता संविधानाचा किंवा घटनेचा किंवा निवडणुकाच होणार नाही अशा पद्धतीचा काहीतरी भ्रम तयार करण्याचा केविलवाणा प्रयत्न या विरोधी पक्षाचा चाललेला आहे. त्याला पण कृपा करून आपण बळी पडू नका. मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, मी जबाबदारीनं सांगतो, अल्पसंख्याक समाजाला भीती दाखवतात, आता तुमचं काही खरं नाही, तुम्हाला इथनं घेणार आणि देशातनं बाहेर हाकलून देणार. अरे आम्ही आहे ना, असं कोणी करेल का? आपण आहोत ना. शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला सगळ्यांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. हे शिवशाहू फुले आंबेडकरांचा सगळा इतिहास आणि वारसा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. असं असताना मतं मागता येत नाही कारण सांगून त्यावेळेस असले काहीतरी मुद्दे काढायचे आणि माझ्या मुस्लिम बांधवांना भावनिक करायचं, माझ्या मागासवर्गीय समाजाला भावनिक करायचं, काहीतरी त्यांचं जे श्रद्धास्थान आहे त्याला कुठंतरी धक्का लावायचा प्रयत्न करायचा.
घुमला राष्ट्रवादी पुन्हा.